नमस्कार मित्रांनो, आजची तारीख आहे पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस. आजचं वातावरण आपण पाहणार आहोत, कुठे पाऊस पडू शकतो, कुठे कसं वातावरण राहणार आहे ते एकदम जाणून घेणार आहोत. याही आधी आपण एक तीन दिवसांचा व्हिडिओ केला होता. याही नंतर आपण तीन तीन दिवसांचे सुद्धा व्हिडिओ करणार आहोत की जेणेकरून तुम्हाला पुढच्या दोन दिवसांचा अंदाज कळू शकेल. मित्रांनो, हा आजचा पाच तारखेचा पाच ऑक्टोबर सकाळचे साडेनऊ वाजलेले आहे. मित्रांनो बघू शकता, एकंदरीत कुठेही आता सध्या पावसाची काहीही परिस्थिती वाटत नाही आहे. बघूया आता साडे दहा वाजता नाही, साडे अकरा, साडेबारा, दीड, अडीच, साडेचार. आता बघा इथं थोडंसं लातूरचं आणि तेलंगणाची जी बॉर्डर आहे कर्नाटकाची, तिथं थोडंफार होऊ शकतं. आणि इकडे आपल्या विदर्भाच्या छत्तीसगडच्या बॉर्डरवरती चामोर्शी, गडचिरोली, मुलचेरा या भागामध्ये थोडंफार वातावरण बिघडू शकतं. बाकी उर्वरित महाराष्ट्रामध्ये असं काहीही नाही आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये थोडे ढग असतील, नाशिकमध्ये थोडेफार ढग असतील. पुणे आज क्लिअर राहील दिवसभर. सायंकाळी पण कुठे काही नाही आहे. चंद्रपूर साईडला, गडचिरोली साईडला ढगाळ वातावरण, नांदेड साईडला ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. हा नाशिकला थोडंफार रात्री आठ, साडेआठ, नऊ वाजता जिल्ह्यामध्ये सिन्नर, संगमनेर म्हणजे नगर वगैरे वगैरे लागून थोडाफार पाऊस होण्याची शक्यता नक्कीच आहे. साडेनऊ वाजताही काही पाऊस नाहीये. आता हा एकदम छोटा पॅच आहे मित्रांनो, कुठला आहे बघू शकतो. अकोले, संगमनेर, घोलेवाडी या ठिकाणी सायंकाळी साडेआठ नंतर, सात, साडेसात, आठ नंतर. पण त्याचा शेतकऱ्यांना जास्त फरक पडत नाही, कारण मग ते रात्रीच्या वेळेला तो सगळं झाकून ठेवतात. तसंच कुर्डुवाडी, सांगली, पंढरपूर, जयसिंगपूर या ठिकाणीही, पंढरपूर म्हटलं मी चुकून, सॉरी, जयसिंगपूर, सांगली आणि कुरण कुरंडवन आहे, वड आहे, कुरंडवड आहे, कुर्डुवाडी म्हटलं, माफ करा. तर हे असं एकंदरीत आज दिवसभरात रात्री साडेनऊ पर्यंत आहे. फार फार काही थोडाफार पाऊस पडू शकतो, खूप जास्त पाऊस पडेल असं वाटत नाही. हा रात्रीच्या वेळेला मात्र जत, आटपाडी, सांगोले पाऊस पडण्याची शक्यता आहे रात्री बारा एक वाजता. असं एकंदरीत आज दिवसभराचा रात्री बारा एक वाजेपर्यंतचा अंदाज आहे मित्रांनो. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला काय वाटतं ते सांगा. काही नवीन कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ आणायच्या, कशा आणायच्या तेही सांगा. आज प्रधानमंत्री मोदी महाराष्ट्रामध्ये येत आहेत, त्यांच्या हस्ते चार हजार रुपयांचं वितरण होणार आहे पीएम मोदी, पीएम किसान आणि नमो शेतकरी सन्मान निधीचा. अशा वेगवेगळ्या योजना आहेत, तेही आहे आणि वातावरणही आहे. नक्की लक्ष द्या काय चालू आहे घडामोडींवरती.